गंगापूर ते कायगाव या राज्यमार्गाची मागील अनेक वर्षापासून दयनीय अवस्था झाली आहे. कोट्यवधींचा निधी मिळूनही रस्त्याची परिस्थिती जैसे ते झाल्याने नागरिक त्रस्त झाले असून विविध आंदोलने करूनही प्रशासन दाद देत नाही. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी दिनांक 13 रोजी खड्ड्यांचे पूजन, नारळ फोडून आंदोलनास प्रारंभ करण्यात आला. गंगापूर ते कायगाव या 8 किलोमीटर अंतराच्या व खराब रस्त्यांसाठी 1 कोटी रुपये प्रति किलोमीटरप्रमाणे खर्च करून 2-3 वर्षापूर्वी दुरुस्तीचे काम करण्यात आले होते. मात्र रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट झाल्यामुळे दुरुस्ती झाल्यावर काही महिन्यातच पुन्हा जैसे ते रस्ता झाला असल्याची माहिती देण्यात आली आहे. 17 पासून आंदोलक आक्रमक पवित्रा घेणार असल्याची माहिती मिळाली आहे. सामाजिक कार्यकर्ते वाल्मिक शिरसाट यांच्या पुढाकारातून रस्ता दुरुस्तीच्या कामासाठी जन आंदोलन सुरू करण्यात आले असून स्मशानभूमीसमोरील खड्ड्यांमध्ये झाडे लावून गुलाल, नारळ फोडून आंदोलनाचा प्रारंभ करण्यात आला. 17 तारखेपासून या रस्त्यावर असलेल्या खड्ड्यांमध्ये बेशरम लगाओ, खड्डे मोजा, भीक मांगो सारखे आंदोलन करून प्रशासनाला सळो की पळो करून सोडणारा असल्याची माहिती वाल्मिक शिरसाट यांनी दिली. रस्त्यावर 10 फूट लांबीचे खड्डे पडलेले आहेत.
मागच्या 3 महिन्यापासून मी या रस्त्यावरचे खड्डे बुजवावे म्हणून सातत्याने पाठपुरावा करतोय. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, 2 वर्षापूर्वी या रस्त्याचं काम पूर्ण झालं. 57 कोटी रुपये टोका ते देवगाव बोरगाव या रस्त्यावर शासनाने खर्च केले, परंतु 57 दिवस सुद्धा हा रस्ता टिकलेला नाहीये आणि हा रस्त्याचे किमान खड्डे भरावे अशी मागणी करून आपण मागच्या 3 महिन्यापासून अधिकाऱ्यांना विनंती करतोय, परंतु याचा कुठलाच फायदा झालेला नाहीये. म्हणून प्रशासनाच्या निषेधार्थ आपण येत्या 17 जूनपासून या ठिकाणाहून वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं करतोय. रस्त्यामध्ये बेश्रामाची झाडं लावायची, खड्ड्याचं पूजन करायचं, त्यानंतर रस्त्याला खड्ड्याला रांगोळ्या घालायच्या आणि अशा पद्धतीने हे आंदोलन आपलं इथून पायी चालत आपण कायगावपर्यंत मी जाणार आहे आणि त्या ठिकाणी मी आमरण उपोषण सुरू करणार आहे. तर हे आंदोलन कसं करायचं यासाठी आज फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्वांशी मी संवाद साधलेला आहे. या आंदोलनाच्या बाबतीत, या रस्त्याच्या बाबतीत सातत्याने पाठपुरावा करून सुद्धा कुठलाच फायदा झाला नाही, म्हणून आज या ठिकाणी मी हे आंदोलन सुरू करतोय. या ठिकाणी आपण झाड लावून या प्रशासनाचा निषेध केलेला आहे आणि नारळ फोडून या प्रशासनाचा पुन्हा या ठिकाणी निषेध आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याचा निषेध असो, भ्रष्ट अधिकाऱ्यांचा सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्याचा
निषेध असो. निषेध असो.
ओके.